IB7 news, आवाज नव्या युगाची.
सोन्याच्या गिन्न्या दाखवून फसवणूक, दोन आरोपी जळगाव जामोद पोलिसांच्या जाळ्यात, मुद्देमाल जप्त. ठाणेदार निचळ यांची कारवाई, जनतेला सतर्कतेचा इशारा. जळगाव जामोद तालुक्यातील जामोद येथील सोन्याचा गिन्न्या प्रकरणी दोन आरोपी मुद्देमालासह अटक करण्यात आले. नगद 2 लाख रुपये व दोन मोबाईल पोलिसांकडून जप्त करण्यात आले. जळगाव जामोद तालुक्यासह व परिसरात मोठे रॅकेट सक्रिय असून जळगाव जामोद पोलीसकडून रॅकेटचा भांडाफोड करण्यात आला. बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यात नकली सोने, काळी हळद, पालो, कलदर, कोईन, नगमनी भोपळे व इतर वस्तूची कमी पैशात मिळत असल्याची दलालाकडून बतावणी करून बाहेर जिल्ह्यातील लोकांची फसवणूक करून मारहाण करत लाखो रुपये उकळल्याचा प्रकार कित्येक वर्षापासून परिसरात सुरू आहे. जळगाव संग्रामपूर तालुक्यात मोठे रॅकेट सक्रिय असून मोठ्या प्रमाणात दलाल सक्रिय असून यांच्या विरोधात आजपर्यंत कारवाई झाली नव्हती. परंतु या प्रकरणी जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. घटना दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी जामोद चौकीचे हद्दीत दोघांना सोन्याच्या गिन्न्या कमी पैशात मिळत असल्याची बतावणी करून 2 लाख रुपयाची फसवणूक बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम जामोद येथे घडली असून घटनेची नोंद 19 फेब्रुवारी 2025 रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे फिर्याद घेण्यात आली. घटना 18 फेब्रुवारी 2025 रोजी जामोद येथील आरोपी भारत भोसले व इतर दोन आरोपींना नगदी 2 लाख रुपये व दोन मोबाईल या मुद्देलासह अटक करण्यात आली. घटनेचा कर्तव्य दक्ष अधिकारी यांनी तत्काळ तपास करीत आरोपी जेरबंद केले. जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचड यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोळ यांनी रॅकेटचा भांडाफोड करण्यात आला. तसेच जनतेने प्रलोभनाला व आमिषाला बळी पडू नका, आमिषाला बळी पडल्यास तत्काळ पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करावी, असे आवाहन ठाणेदार श्रीकांत निचड यांचे वतीने करण्यात आले. Bureau report news, Jalgaon, Buldhana.
Police station Jalgaon Jamod येथे तक्रार प्राप्त झाली होती की तायडे नावाचे इसम त्यांच्यासोबत 2 लाख रुपये आणि दोन मोबाईल नकली सोनं देण्याच्या इराद्याने घेऊन हिसकावून त्यांची फसवणूक केली, अशी पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार आम्ही तात्काळ पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यावर जे मालठाणा इथे आम्ही रेड केली असता त्याच्यामध्ये दोन आरोपी निष्पन्न केलेले आहे. दोन्ही आरोपीपासून पूर्ण 2 लाख रुपये आणि दोन मोबाईल हा मुद्देमाल रिकवर केलेला आहे. मी जळगाव जामोद पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा कुठल्याही नकली सोने वगैरेच्या आमिषाला बळी पडू नये आणि असं कुणी बळी पडल्यास त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. धन्यवाद.